नाही, या ठिकाणी आजच आम्ही पराग ऊस कारखाना आणि भीमाशंकर हे दोघां दोघांचे एम डी त्या ठिकाणी होते आणि त्या ठिकाणी ती बैठक पण घेण्यात आली. त्यांना काही इन्स्ट्रक्शन्स पण देण्यात आलेले आहेत. त्या ठिकाणी प्रामुख्याने ज्या ठिकाणी वस्त्या करून जे लेबर्स बाहेरून आलेले आहेत त्यांना आपल्याकडचा अधिवास माहीत नाही आहे, आपल्याकडचे बिबट्याची सं समस्या त्या ठिकाणी ते त्यांना जाणीव नाही आहे, तर त्यांचं प्रबोधन होणं आवश्यक आहे. आणि त्या ठिकाणी ब्रेडेड नेट जाळी येते ती सुद्धा परिपूर्ण त्यांना आज सेफ्टी राहतील अशा ठिकाणी परिपूर्ण जाळी लावण्याचे सुद्धा निर्देश त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि एक एक औषधसुद्धा त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी दाखवण्यात आलं, ते ॲनिमल आउट म्हणून एक नवीन औषध आहे, तर ते सुद्धा त्या ठिकाणी जर ठेवलं तर त्या वासाने बिबट जवळ येणार नाही. या दोन्ही इन्स्ट्रक्शन्स आज त्यांना दिलेल्या आहेत. आणि प्रामुख्याने ज्या ज्या ठिकाणी वस्त्या आहेत त्या ठिकाणी प पूर्ण एम डी आणि त्यांचे सेक्युरिटी यांच्यासोबत आम्ही जाऊन त्यांना ॲक्च्युअल जागेवर जाऊन निर्देशसुद्धा दिलेले आहेत.
अ, झालं हे सा- दोन कारखान्यांचं विघ्नहर आणि वि- अ, जे काही व्यंकटेश कारखाना याबाबत कधी पुढची चर्चा होते का?
नाही, यामध्ये परवा परवा ॲक्च्युअल आम्ही ज्या ज्या ठिकाणी ऊसतोड चालू आहे शेतामध्ये, की ज्या ठिकाणी लोक शेतामध्ये जाऊन वेगवेगळ्या टोळ्या करून ऊस तोडतात त्या ठिकाणी सुद्धा आम्ही जाणार आहोत. आणि उरलेले जे साखर कारखाने आहेत त्यांनासुद्धा पत्राद्वारे आणि फोन करून त्यांनासुद्धा या सगळ्या उपाययोजना करण्याबाबतचे निर्देश त्या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. परंतु मी प्रत्येक साखर कारखान्याच्या एम डींसोबत बसून त्यांना रूपरेषा आखून त्या ठिकाणी परिपूर्ण जे बाहेरून जे लेबर्स आलेले आहेत त्यांच्या सेफ्टीसाठी उपाययोजना करणं अति महत्त्वाचं आहे. कारण त्या ते जे लोक ते बाहेरून आलेले आहेत त्यांना आपल्या समस्येची जाणीव नाही आहे, त्यांना समजून सांगणं, त्यांना या समस्येपासून दूर ठेवणं अति आवश्यक आहे.
सर, प्रामुख्याने एक अ, तुमच्या विभागाच्या अंतर्गतला प्रश्न आहे. प्रामुख्याने जे काही या ठिकाणावरून समजा एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी पि- अ, पिंजरा न्यायचा आहे, त्या पिंजरा नेण्यासाठी जे काही वाहन लागते किंवा जे भक्ष्य बिबट्याच्या अ, पिंजऱ्यामध्ये ठेवायचे त्या भक्ष्याच्या साठी सुद्धा जे काही खर्च लागतो तो खर्च कुठेतरी कमी पडतो, त्यामुळे ते शिफ्टिंगला मोठ्या प्रमाणात अडचणी येतात आणि त्या भागातले जे काही कर्मचारी असतात, कामगार असतात, काम करत असतात, त्यांना सुद्धा रोषाचा सामना करावा लागतो, कारण की शेवटी सगळं सर्व निर्णय वरिष्ठ पातळीवरती होणार आहे.
नाही, बरोबर आहे. ॲक्च्युली या ज्या दोन गोष्टी आहेत, एक म्हणजे त्याच्यामध्ये भक्ष्य ठेवणे आणि दुसरं म्हणजे पिंजरा शिफ्टिंग किंवा म्हणजे जो आपल्याला ट्रॅक्टर किंवा मेटाडोरमध्ये जो खर्च येतो, तर याचं आपला जो प्रस्ताव पाठवतो आपण, जेव्हा वरिष्ठ कार्यालयाला प्रस्ताव पाठवतो त्या ठिकाणी त्याचा अंतर्भाव होणं आवश्यक आहे. आणि ही जरी छोटी बाब असली तरी पण जो ऑपरेशन चालतात किंवा ज्या ठिकाणी आपण पिंजरा लावतो तिथून ते उचलणं आणि माणिकडोहला नेणं किंवा सेफ जागी नेणं याच्यासाठी जो खर्च येतो त्याचा त्या प्रस्तावामध्ये अंदाजपत्रकामध्ये अंतर्भाव करण्यासाठीचे निर्देश आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्यामुळे इथून पुढे तो विषय आता समोर येणार नाही. त्याचे जे काही कॉस्ट आहे ती पूर्ण कॉस्ट वन विभाग बेअर करेल. शेतकऱ्यांकडनं कुठलेही कॉस्ट त्यांनी घेऊ नये असे निर्देश वरिष्ठ स्तरावरून देण्यात आलेले आहेत.
अत्याधुनिक यंत्रणांचा वापर करून हे पिंजरे स्थलांतरित करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
निश्चितपणे ज्या ज्या ठिकाणी आपण बिबट रेस्क्यू करणार आहोत तर ते जे स्थलांतर म्हणजे जे पिंजरे आहेत ते त्या ठिकाणी सेफ ठेवण्यासाठी आपण माणिकडोह निवारा केंद्र आहे त्या ठिकाणी आपण शिफ्ट करतो.
मधल्या काळात ए आय तंत्रज्ञानाचा वापर केला गेला, त्याचा उपयोग होतोय का सध्या?
निश्चितपणे त्याचे अलर्ट्स आपल्याला खूप फास्ट येतात आणि ज्या ठिकाणी बिबट आपल्याला निदर्शनास येतो त्याच्यामध्ये कॅमेऱ्यामध्ये येतो तेव्हा त्याचे ल लगेच अलर्ट्स जे संबंधित वनरक्षक असतील, रेस्क्यू मेंबर्स असतील आणि वरिष्ठ स्तरावर आर एफ ओपर्यंत सुद्धा त्याचे अलर्ट्स येतात आणि अलर्ट्स आल्यानंतर सायरनही वाजतो. त्यामुळं काय होतं, गावकरी पण त्याच्यामुळं लगेच अलर्ट होतात आणि आपल्याला कळतं की त्या ठिकाणी बिबट आहे, तर एक अलर्टनेस आणि त्या ठिकाणी वन विभागाची सुद्धा जी हे आहे बेस कॅम्पचे मेंबर्स आहेत ते लगेच पोहोचायला मदत होते.
जसं की मागच्या काळामध्ये चर्चा सुद्धा झाली बैठकीमध्ये सुद्धा किंवा ग्रामस्थांचे जे काही आंदोलन झाले त्यामध्ये प्रामुख्याने वन विभागाकडून हेल्पलाईन सुरू करण्यात यावी, कारण की अनेक वेळा जे वन विभागाचे स्थानिक कर्मचारी असतात नेटवर्कचा इश्यू असतो, अनेक वेळा तिथे कॉल लागत नाही. अशा वेळी पोलीस प्रशासनाची जशी हेल्पलाईन आहे तशी पुढच्या काळात वन विभागाची हेल्पलाईन सुरू होते.
हो, निश्चितपणे हेल्पलाईनचा कंट्रोल रूमचा एक प्रस्ताव आपण वरिष्ठ कार्यालयाला पाठवलेला आहे. तर तो टोल फ्री नंबर असा पाहिजे की कधी तो एंगेज नाही लागला पाहिजे, कारण एक कधी कधी असं होतं की एकाच गावामधनं किंवा आठ दहा गावांमधनं कंटिन्यू फोन येत असतात. मग आपले जे वनरक्षक असतील किंवा वनपाल असतील यांचे फोन एंगेज लागतात. तर मग ही जी हेल्पलाईन आहे ही कंटिन्यू चोवीस तास ऑपरेट ऑपरेटमध्ये राहील आणि कोणाचाही कॉल वेटिंगवर राहणार नाही आणि सगळ्यांचे जे काही निर्देश आहेत किंवा ज्यांचे ज्यांचे काही प्रॉब्लेम्स आहेत ते त्या ठिकाणी नोंद केले जातील.
गावागावांमध्ये यापूर्वी पोलीस प्रशासनाकडे ग्राम सुरक्षा यंत्रणा राबवल्या होत्या, त्यांचा कुठेतरी त्यासाठी उपयोग होतो. त्या यंत्रणेशी टाईप करून पुढच्या काळात तसं काही करता येऊ शकतं का गावागावात अलर्टसाठी?
कसं आहे की कुठलीही घटना असेल किंवा पहिले कुठलाही हिंस्त्र प्राणी, वन्य प्राणी निदर्शनास जो येतो तो सर्वात पहिला गावकऱ्यांनाच येतो. तर ही समिती जी आपण म्हणतो ही समिती निश्चितपणे आपल्याला मदत करेल आणि ही जी कमिटी आहे ही स्थानिक आपल्या वनरक्षक असतील, वनपाल असतील यांच्यासोबत एकजुटीने जर काम केलं तर आपल्याला प्रभावीपणे आणि फास्ट त्याच्यावर ॲक्शन घेणं सोयीचे होईल.